मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर शनिवारपासून सायंकाळी पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या स्मृतीप्रत्यर्थ भव्य अखिल भारतीय विद्युत जोतातील ओपन फुटबॉल स्पर्धेला सुरुवात करण्यात आली स्पर्धेचं उद्घाटन मिरजेतील स्थानिक नगरसेवकांच्या हस्ते करण्यात आलं आजचा पहिला सामना तर लकी स्टार फुटबॉल क्लब मिरज विरुद्ध एन्जॉय फुटबॉल क्लब सांगली यांच्यात घेण्यात आला या फुटबॉल स्पर्धेत महाराष्ट्र कर्नाटक केरळ गोवा तेलंगणा राज्यातील नामवंत संघांचा समावेश असणार आहे ही स्पर्धा मिरजात बऱ्याच कालावधीनंतर विद्युत जोतातील फुटबॉल स्पर्धा घेण्यात आली यावेळी स्पर्धा संयोजन समितीचे अध्यक्ष शिवाजी दुर्वे निरंजन संदीप आवटी अभिजित हार्गे आनंदा देवमाणे नरगिस सय्यद अभिजित हारगे मोहम्मद मणेर श्वेतपद्मा कांबळे अजित दोरकर अतिश अग्रवाल जग्गू सय्यद शबीर शेख हे उपस्थित होते बरेच कालावधीनंतर प्रकाश जोतेत सामने चालू आहेत या सामन्यासाठी आमचे जवळचे सहकारी मित्र आमचे विशालदादा पाटील यांना आम्ही विनंती केली की साहेब या ठिकाणी भरपूर दिवस झाले सामने झालेले नाहीत तर प्रकाश जोतेतले सामने घेण्यासाठी आम्ही आपल्याला तुम्ही आम्हाला मदत करायला पाहिजे त्याने एका शब्दातच सांगितले साहेब तुम्ही पद्मभूषण वसंतदादा पाटील स्मारक चषक घ्यावा आणि त्याला जो लागणारा निधी आहे तो आम्ही देतो त्यानंतर आम्ही लगेचच या ठिकाणी दोन चार दिवसात नियोजन करून या ठिकाणी सामने घेण्यात आले या ठिकाणी बावीस संघ आहेत मिरजेतले अकरा संघ आणि बाहेरचे अकरा संघ असे बावीस संघ या ठिकाणी खेळणार आहेत या ठिकाणी गोवा बेंगलोर मुंबई पुना हुबळी बेळगाव केरळ अत्यंत चांगले संघ या ठिकाणी आलेले आहेत तरी आमच्या नागरिकांना विनंती आहे की हे संघ संघाचे सामने बघण्यासाठी लोकांच्यात उत्सुकता आहे तरी या ठिकाणी भरपूर नागरिकांनी प ह्या संघाचा साब लाभ घ्यावा आणि आम्ही आज विशालदादा पाटलांचं अभिनंदन करतो की त्यांनी या ठिकाणी प्रकाशभोगती सामना घेतला आणि त्याला आमच्या सगळ्या मिरज शहराच्या लोकांनी मदत केली याबद्दल धन्यवाद संपूर्ण जगामध्ये फुटबॉल हा खेळ सगळीकडे खेळला जातो भारतामध्ये सुद्धा कलकत्ता कोल्हापूर त्याचबरोबर मिरज या ठिकाणी प्रामुख्यानं फुटबॉल हा खेळ जोशपूर्ण खेळला जातो आणि तशा स्पर्धासुद्धा या कोल्हापूरनंतर मिरजेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोशपूर्ण होत असतात या ठिकाणी मिरजेच्या फुटबॉल शि ग्राउंडवर ज्याचं छत्रपती शिवाजी स्टेडियम हे नाव आहे या नावाला साजेल असं सा, या ठिकाणी अनेक टुर्नामेंट्स आणि आने अनेक टूर्नामेंट्समधून मिरजेमध्ये अनेक फुटबॉल खेळाडू तयार झाले आणि वेगवेगळ्या उच्च पदावर या ठिकाणी ते आजसुद्धा कार्यरत आहेत या ठिकाणी गेल्या आठ ते दहा वर्षात या नाईट क्रिकेट स्पर्धा या ठिकाणी झालेल्या नव्हत्या परंतु आपल्या जिल्ह्याचे नेते विशालदादा यांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन या वसंतदादा चषक या ठिकाणी फ्लड लाईटमध्ये घेतलेल्या ले आहेत आणि कोविडच्या माध्यमातून असो किंवा अन्य काही अडचणीमुळं गेल्या चार पाच वर्षापूर्वी ज्या हा खेळ मागं पडला होता नाईट ह्याच्यामध्ये या फ्लड लाईटच्या स्पर्धा या ठिकाणी घेऊन जोशपूर्ण या ठिकाणी पुन्हा एकदा एक, एक वातावरण विशाल पाटलांनी तयार केलेलं आहे